पडवल काय पोटाळे.
बघतात.
नमस्कार मित्रांनो, Kokani_Babu यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्यासमोर आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलोय, तो म्हणजे मधमाशांचा पोळा. मधमाशांचे पोळे अनेक प्रकारचे असतात, त्यातला हा मधमाशांचा पोळा पाहू शकता आपण. हा पहा आमच्या घराच्या बाजूलाच ठेवलेला आहे. पारंपरिक वर्षानुवर्ष हा पोळा आपल्याकडे आहे. जवळजवळ आज नाही म्हटलं तरी पंचवीस ते तीस वर्ष हा मधमाशांचा हा लाकडी पोळा आपल्या इथं आहे. या पोळ्यातील मध कसा काढायचा ते आज आपल्यासमोर दाखवणार आहे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता आपण वरती असं बांधून ठेवलेलं आहे. तर आता आपण सोडतोय, सावकाश सावकाश सोडायचं आहे. तो वजन पण भरपूर आहे, पाहू शकता. आता हे काढण्यासाठी आपल्याला ह्याच्या आतमध्ये ह्या मोहाच्या मास्क्या आहेत, माशा आहेत, ते पाहू शकता ते आतमध्ये आहेत. त्याच्यासाठी आपण असा हा आणि साधा आणि सोपा पिशवीचा स्कार्फ तयार केलेला आहे. तो असा असा घातला की थोडंसं मधमाशांपासून संरक्षण होतं. पाहू शकता पाहू शकता याला माती अशी चिकटवलेली आहे. माती किंवा शेण सुद्धा आपण चिकटवू शकतो. आणि ते पहिले माती पूर्वी पहिले माती ती काढून टाकायची आहे. पहा तशी काढलेली आहे. आता आपण या माशांचा पोळा उघडतोय. पाहू शकता हा खोललेला आहे आपण. आणि हा पाहू शकता आतमध्ये मध माशा सुद्धा भरपूर आहेत.
पाहू शकताय आता आपण माशा भरपूर होते, त्याच्यामुळे आपण आणखीन जरा सुरक्षा कवच घातलेलं आहे, रेनकोट घातलेला आहे. मी आता परत आता मध काढायला जातोय. बघू शकता तुम्ही, हा हा मध आहे, हा मध आपण काढतोय. हा बघा, हा पूर्ण मध आहे, माशाने जमवलेला आहे. ही त्यांची बाजूला अंडी आहे, त्या अंड्याला अजिबात हात लावायचा नाही. एकदम ओरिजिनल प्युअर मध आहे, पाहू शकता. हा फक्त मधमाशांच्या पोळ्या पोळ्यातूनच हा कोकणातच आपल्या इकडे मिळू शकतो, बाकी दुसऱ्या ठिकाणी हा मध तुम्हाला मिळणार नाही. हा वर्षानुवर्षाचा साठवलेला मध असतो मधमाशाने, एकदम ओरिजिनल. ही मधमाशांची अंडी आहेत, ते बाजूला ठेवायची आहेत. आणि हा खरा मध आहे, पाहू शकता. हा झालेला आहे काढून. हा पहा, एवढा ओरिजिनल एकदम प्युअर मध मिळालेला आहे. अशा प्रकारे मध काढून झालेला आहे. आता आपण परत याला पूर्ववत व्यवस्थित करून ठेवायचं आहे आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला माती. आणि तो आधी हे पहिलं पॅक करून घेऊया, म्हणजे हा पोळा आहे तो आतमध्ये जाईल. जसं होतं तसं अगदी व्यवस्थित रित्या पॅक करून घ्यायचं आहे. असंच होतं ना.
हम्म.
पाहू शकता तुम्ही, हा पोळा चिकटवण्यासाठी माती तयार करायची आहे. म्हणजे माती अशी पाणी टाकून घट्ट असे जसं पीठ मळतात तसं मळून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित त्या लाकडी मोहाला चिकटवून जाईल आणि पोळा व्यवस्थित परत घट्ट होऊन माशांचा आपलं ते मधमाशांचा पोळा व्यवस्थितरित्या परत आपला मध तयार करते, जेणेकरून आपल्याला परत तो वर्षानुवर्ष तसाच साठा करून आपल्याला परत मध काढता येईल. याला बोलतात खणीवरची माती, त्याला तांबळ माती बोलतात. तांबळ माती ही चिकट असते. पहा आपण पहा ही हाताला कशी चिकटते ते पहा. पहा जिथून आपण खोललं होतं तिथून अशी माती लावायची आहे आणि त्या मातीने पूर्ण चिकटवून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठली इतर माशी किंवा काही आतमध्ये त्यांच्या नाक्याशिवाय जाता येणार नाही. पहा असं कुठं बारीक छिद्र राहता का नाही, कारण ते राहिले तर मुंग्या बिंग्या आतमध्ये जाऊ शकतात आणि मधाची पूर्ण वाट लावू शकतात. परत त्या मासक्या मधाच्या माश्या इथं येणार नाहीत. त्याच्यामुळे व्यवस्थितरित्या असं जसं खोललंय तसं पॅक करून घ्यायचं आहे. एवढा पहा, आता जसं होतंय पूर्व पद्धतीत तसं आपण इथं बांधून ठेवलेलं आहे. आता परत तीन महिन्याच्या आतमध्ये ह्या माशा परत जेवढा आता मध काढला तेवढा तयार करणार आहेत आणि तीन महिन्याने परत आपण हा मध काढू शकतो. हे व्यवस्थित पॅक झालं काय बघतोय. पहा, चला तर मित्रांनो, आता आपण हा मधमाशांचा मध काढलेला आहे आणि आता त्याची पुढची प्रोसिजर पाहू शकता आपण. हा पहा, हा आपण त्या पोळ्यातून काढलेला आहे. त्याला असं घ्यायचं आहे, याच्या आतमध्ये खरा ओरिजिनल मध आहे. पा पाहू शकता एकदम डिंकासारखा मध आहे. पहा कसा गळतोय तो. तर तो दुसऱ्या भांड्यामध्ये घेऊन असं नॉर्मली असं दाबायचं आहे. पाहू शकता हा ओरिजिनल मध, हा पहा किती मधुर आहे, एवढा मिठास आहे ना. पाहू शकता असा मध तुम्हाला कुठेच मिळणार नाही, ओरिजिनल मध आहे. पहा, हा पिळून झाल्यानंतर जे शिल्लक राहतं ना त्याला मेण बोलतात. त्या मेणाचे सुद्धा भरपूर फायदे आहेत, ते तुम्हाला सांगतो नंतर. पाहू शकता पहिला आपण मध काढून घेऊया. एक मधाचा थेंबा जमवण्यासाठी एका मधमाशीला जवळजवळ पन्नास ते साठ फुलांवरती तिला फिरायला लागतं, तेव्हा एक मधाचा थेंब जमा होतो. अशी मधाची माशांची प्रोसिजर आहे. त्याच्यामुळे आपल्याला किती सोपं वाटते तेव्हा आपण पिळताना सरळ काढताना भरपूर मध काढतो, परंतु त्यांना किती मेहनत आहे. मिळतोय मित्रांनो, बघा हा एकदम ओरिजिनल प्युअर मध एवढा निघालेला आहे. आता संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर हा खरा शुद्ध प्युअर मध आहे. याला आता आपण असं पॅक करून स्टोअर करायचं आहे. हा तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.